आषाढ संपला, दिप अमावस्या आली. चातुर्मासाचे सर्व सण योजून गेली. दिप अमावस्यान दिवे घासते घाई घाई. गवल्यांची खीर नैवेद्याला बनवी आई. धुवून पुसून रास मांडली दिव्यांची. माय माऊली ग माझी संस्कृती जपते मोलाची. झाली सांज वेळ, दिवा लावू देवा पुढे. सुने ग भावजाई लक्ष्मीच्या पाय पडे. अमावस्या आली, हत्ती सोनियाचा डाव. विचारत आली माझ्या भावाचं ग नाव. झाली सांज वेळ, दिवा तुळशीच्या पाशी. पाठीचा बंधुरायान गाई आल्या वेशी पाशी. झाली सांज वेळ, दिवा लावू वसरीला. सांगते बंधुराया सोड वासरू गाईला. झाली सांज वेळ, लक्ष्मीबाईची चाहूल. उंबरठ्यावर हळदी कुंकवाचं पाऊल.